त्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना राहायला घरं सुद्धा नाही, त्यांना शिक्षणासाठी शाळा नाही. जे आपण उपजीविका म्हणतो, प्रमुख उपजीविका म्हणतो, अन्न पाणी निवारा, या अशा गोष्टी सुद्धा या ठिकाणी यांच्या वाड्या वस्त्यामध्ये नाही. मग आपण महाराष्ट्राचा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून या ठिकाणी दाखवतो, ही नुसती केवळवणा आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मी आजच्या या आंदोलनाला आवर्जून उपस्थित राहिलो, कारण का मी या वाड्या वस्त्यावर गेलेलो आहे. त्या वाड्या वस्त्यावरली हाल अपेक्षा मी पाहिलेली आहे की आज लहान लहान मुलं त्या ठिकाणी शिक्षणापासून वंचित आहे, त्या ठिकाणी राहायला सुद्धा आणखीन त्यांना निवारण आहे, त्यांना अधिकृत अशा ठिकाणची जागा नाही. ही वस्तुस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. खऱ्या अर्थानं दादानं आता सांगितलं भूमिका, खऱ्या अर्थानं इथला तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, इथला पालकमंत्री असेल, त्यांना मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की आपण या ठिकाणी दौरा करत असताना या वाड्या वस्तीवर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी भेट देणं दादा गरजेचे आहे. कारण का त्यांना त्या ठिकाणी वाड्या वस्तीवर भेट दिल्याशिवाय त्यांना त्यातली खरी जी वस्तुस्थिती आहे ती समजणार नाही. या ठिकाणी भाजपचे तालुकाध्यक्ष आहेत, त्यांना मी आवर्जून सांगतो की ज्यावेळेस इकडे पालकमंत्री येत असतील त्यावेळेस त्यांना आवर्जून त्या ठिकाणी त्या पालावर घेऊन जाणं ही आपली जिम्मेदारी आहे आणि ते आपण पार पाडणार अशी या ठिकाणी मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. अन्यथा दादा या ठिकाणी भाजप जरी काम करत असतील तर पालकमंत्र्यांची परत गाडी आली तर ती खोलल्याशिवाय राहणार नाही, एवढं सुद्धा या ठिकाणी रिपाच्या वतीनं आवर्जून सांगतो. पालकमंत्र्यांनी आवर्जून या ठिकाणी दक्षता घेणं गरजेचं आहे. तुम्ही नुसतं टेंडरवर सह्या करून, तुम्ही नुसतं कामावर सह्या करून कमिशन घेणं, कलेक्टरने कमिशन घेणं, त्या ठिकाणी या माध्यमातून जे त्यांचे पुढे असतील त्यांनी कमिशन घेणं हे चालणार नाही. तुम्ही वाड्यावस्तीवर जावा, त्यांची घरं बघा, त्यांचा आराखडा तयार करा आणि त्या आराखडा करून घराची असेल, रेशन कार्ड असेल, या ठिकाणी धान्याचं असेल, त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची जिम्मेदारी ही पालकमंत्र्याची आहे. नुसतं यायचं, आढावा बैठक घ्यायची, त्या ठिकाणी ठराव तयार करायचं, तेवढ्या मोठ्याची कोटीची कामं मंजूर केली, तेवढ्या मोठ्या कोटीची कामं मंजूर केली, ही कुणासाठी आहेत? ही कामं कुणासाठी आहेत नेमकी? रस्त्याची कामं असतील, गटाराची कामं असतील, ही कुणासाठी कामं आहेत? तुमच्या निश्चय या ठिकाणी मतदार आहेत त्याच्यामुळे त्याच्यापुरती कामं आहेत का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. परंतु ते असं चालणार नाही. पुढच्या वेळेस ज्यावेळेस आराखडी दादा बैठक असेल त्यावेळेस ज्या लोकांचा विषय आवर्जून त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्यावेळेस जी आराखडीची बैठक असेल, तुमच्या कोटीची काम असतील त्या ठिकाणी 50% रक्कम ह्या गोरगरीब ह्या भटक्या विमुक्त जाती जमासाठी पालकमंत्री या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे आणि त्याच्यासाठी मंजूर करणं हे गरजेचं आहे. वस्तुस्थिती पाहिली तर आपण त्यांना आणखी जागा सुद्धा नाही.
त्यांना घरं नाहीत. ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्यानं आवर्जून या ठिकाणी आठवले साहेबांना सुद्धा ही गोष्ट आवर्जून सांगून, दादाला भेटून त्या ठिकाणी आवर्जून सांगून त्यांच्यासाठी काय काय करता येईल ते सुद्धा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न हे सुद्धा या ठिकाणी करणार आहे. आणि आपण या ठिकाणी आंदोलन असंच त्याचे आंदोलन चालू ठेवून खऱ्या अर्थानं सरकारला, तिथल्या तहसीलदारला, कलेक्टरला, पालकमंत्र्याला या ठिकाणी जाळ निर्माण करून या ठिकाणी आपण द्यायचं आहे. असं या ठिकाणी आंदोलनाला आमचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.